नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला मिठाचे लिंबू, नुसतं मीठ इतकं गुणकारी, ayurvedic, अगदी औषधी आणि लोणचंही म्हणलं तर चालतं. तुम्ही यांचं याचं लोणचंही करू शकाल. दोन चार लिंब कापायची, ही मुरलेली फोडणी द्यायची, तेल पाहिजे असले तेल टाका, साखर, लोणचंही झालं. पण हे नुसतं फोड घेतली तर इतकी तोंडाला चव येणार आहे. चला मग आता मिठातलं लिंबू आपण कसं करायचं हे बघूया आपण. मीठ लिंबू करण्यासाठी मी एक किलो लिंब घेतली. आता ही हे ह्याला फक्त काय लागणार आहे, मीठ, थोडं काळं मीठ करताना आणि लिंबू. आणि हे अत्यंत गुणकारक आहे म्हणून मैत्रिणींनो तुम्हाला हे मी दाखवते. आता ह्याचं काय करायचं, मी ही पाण्यात आले आले एक तासभर घातली आणि सर्व फडक्याने चांगली कोरडी केली आणि थोडी हवेवर पंख्याखाली ठेवली, त्यामुळे चांगली कोरडी झाली. आता ह्याची सालं थोडी उगाच जास्त नाही, पण ह्याचं काय होतं, साल घेतलं ना तर तुरटपणा लागतो, म्हणून थोडं असं साल घासून घ्यायचं. असं थोडं थोडं टाक काढलं ना तुरटपणा पण जातो. हे लिंबू अत्यंत गुणकारी, अगदी दोन दोन वर्ष राहणार. अपचन, करपट ढेकर येणे, पोटातले सर्व विकार आणि ज्यांना भूक लागत नाही त्यांना अत्यंत गुणकारी. लहानापासून मोठ्यापर्यंत हे इतकं औषधी आहे म्हणून म्हटलं चला आपण करणार आहे तर आपल्या मैत्रिणींना दाखवावं. तर हे अशी मी सगळी सालं काढते आणि मग आपण पुढचं काय करायचं ते मी तुम्हाला सांगते. अशा प्रकारे मी सर्व लिंबांची सालं काढून घेतली. आता ह्या सालाचा उपयोगही तुम्ही काय करू शकता, शिकाकाईमध्ये टाकून केसाला पण उपयोग होतो, फेकून देऊ नका, ह्याचा उपयोग करा. आता काय करायचं, बरणीमध्ये लिंब भरायची. बरणी तर स्वच्छ धुवून दोन दिवस उन्हात, अजिबात ओलसरपणा नकोय, स्वच्छ मी धुवून दोन दिवस ऊन दाखवलं. आणि साधारण दोनशे ग्रॅम मीठ घेतलं, पावशेर घ्यायचंच, मिठातच ही मुरणार आहे चांगली. प्रथम काय करायचं, थोडं मीठ टाकायचं तळाला आणि मग लिंब ठेवायची.
लिंबात सुंदर मुरतं चांगलं. खूप खूप औषधी आहे हे. लोणचं म्हणूच नका, औषधीच. मिठातलं लिंबू आजारी माणसाला अगदी उपयुक्त. एक चार पाच लिंब टाकले की मीठ टाकायचं. वीस पंचवीस दिवस असंच ठेवायचं आणि रोज मात्र पाण्या झाकण नाही काढलं ना तरी असं हलवायचं, हलव मुरलं जातं. आता आपण वीस दिवसांनी भेटूया. अशा तऱ्हेने माझे वीस दिवसांनी मीठ लावलेले लिंबू इतकं सुंदर मुरलं आहे की खूप छान झाले. काढून बघू आपण, खूप छान झाले. ही इतकी माझी वीस दिवस झाले लिंब मुरलीत, नुसतं मीठ घातले मिठात, अगदी जसे रसगुल्ले, पण अगदी गोड नाही आहे आपण म्हणायचे र रस इतका इतके छान आहेत, आतमध्ये सुद्धा खूप मुरले. काय करायचं, घाबराट, भूक लागली, भूक लागत नसेल, अपचन होत असेल, जळजळ होत असेल तर असं चिरून घ्यायचं आणि काळं मीठ टाकायचं. माझ्याकडे काळं मीठ टाकून असं इतकं सुंदर, चवीला पण खूप छान, कारण आपण साल काढलेली आहे आणि पूर्ण त्याची साल काढल्यामुळं तुरटपणा त्याचा सगळा गेला आहे, कडवटपणा पण गेला आहे. तुम्ही एक फोड नुसती अशी दातामध्ये ठेवली दाढेत नुसती तर तोंडाला चव पण येणार. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल बेल आयकॉनचं बटन दाबायला तर विसरू नका. पण तुम्ही हे नक्की मिठातलं लिंबू करून बघा, औषधी अगदी गुणकारी. Bye bye.